तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील जवाहर विद्यालय इयत्ता दहावी शालांत परीक्षेचा निकाल परीक्षा मंडळाकडून जाहीर करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करत जवाहरची परंपरा अबाधित ठेवली. जवाहर विद्यालयात प्रथम येण्याचा मान आसावरी अभयसिंह जाधव हिने शंभर टक्के गुण घेऊन मिळवला आहे. तर द्वितीय सृष्टी सत्यवान अभिवंत नव्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के, तृतीय सार्थक रवींद्र भालकरे अठ्ठ्याण्णव पूर्णांक वीस टक्के यांनी मिळवला आहे. तसेच नेहा रवींद्र कंदले सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, समर्थ मल्लीनाथ लंगडे सत्त्याण्णव टक्के, स्नेहल प्रभाकर मोटे शहाण्णव पूर्णांक साठ टक्के असे घवघवीत यश संपादन केले आहे. जवाहर विद्यालयातून तीनशे पंचाहत्तर विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते. त्यापैकी विशेष प्रावीण्य एकशे चव्वेचाळीस, प्रथम श्रेणी एकशे सत्याहत्तर, द्वितीय श्रेणी अठ्याहत्तर, तृतीय श्रेणी सोळा, एकूण विद्यार्थी उत्तीर्ण तीनशे पंचावन्न. विद्यालयाचा निकाल शेकडा चौऱ्याण्णव पूर्णांक सहासष्ट टक्के लागला असून सर्व यशस्वी विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे सचिव तथा अणदूर सरपंच रामचंद्र आलुरे, संस्थेचे मार्गदर्शक ॲडव्होकेट लक्ष्मीकांत पाटील, नागनाथ कानडे, मुख्याध्यापक गोपाळ कुलकर्णी, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सुरेश ठोंबरे यांनी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचे कौतुक केले आहे.